नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi NoticeBoard YouTube चॅनलवर. तर आज आपण ZPच्या काही नवीन निकालांचे अपडेट बघणार आहोत. तर कोणकोणत्या ZPचे निकाल आहे आणि कोणकोणत्या पदांचे निकाल आहे तेच आपण आज यात बघणार आहोत. तर आधीच्या व्हिडिओमध्ये आपण काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या लिस्ट बघितल्या, त्या काही ZPच्याच होत्या, अजून काही ZPच्या लिस्ट लागायच्या आहेत, ती अपडेट मी तुम्हाला चॅनलवर देईलच. आणि हे काही ZPचे निकाल आहे, उरलेले काही ZPचे निकाल आहे ते पण अजून बाकी आहे, ते आल्यावर ती पण अपडेट मी तुम्हाला देईल. आणि पेसा क्षेत्राचे अजून कोणतेच निकाल लागलेले नाही, ते निकाल जेव्हा पण लागतील ती अपडेट मी सर्वात पहिले तुम्हाला चॅनलतर्फे देऊनच टाकेल, त्यामुळे तुम्ही आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आता चला जास्त वेळ वाया न घालवता आपण मेन टॉपिककडे वळूया. तर आजचे कोणकोणते निकाल आहे ते आपण बघूया. तर इथे सर्वात पहिला निकाल आहे सातारा ZPचा. तर कोणत्या पदाचा हा इथे बघा तुम्हाला दिसत असेल, हेल्थ वर्कर मेल 50%, आरोग्य सेवक पुरुष 50%चा हा निकाल आहे. तुमची एक्झाम कधी झाली होती तेही इथे तुम्हाला दिलेलं आहे. तर अशा प्रकारे हा सातारा ZPचा निकाल आहे. तर आता हा निकाल कसा बघायचा आहे ते तुम्हाला सांगणार आहे, पण त्याआधी ज्यांना माहिती आहे निकाल कसा बघायचा काय, त्यांनी पुढे जाऊन बाकीचे निकाल बघून घ्यायचे, कोणत्या ZPचे कोणत्या पदाचे. काही उमेदवार नवीन असतात, त्यांना माहीत नसतं, त्यांच्यासाठी हे. तर आता इथे बघा तुम्हाला रोल नंबर दिला आहे, त्यानंतर इथे रजिस्ट्रेशन नंबर, त्यानंतर इथे तुमची कॅटेगरी दिली, इथे तुमचं जेंडर, त्यानंतर इथे तुमची डेट ऑफ बर्थ, त्यानंतर इथे तुमचं नाव दिलेलं आहे, त्यानंतर इथे तुम्हाला सब्जेक्ट वाईज सेपरेट मार्क दिलेले, त्यानंतर इथे तुमचे टोटल मार्क, त्यानंतर इथे रिमार्क, त्यानंतर इथे तुमचं काय दिलेलं आहे हायेस्ट क्वालिफिकेशन, त्यानंतर इथे काय दिलेलं आहे मिनिमम क्वालिफिकेशन, आणि मग इथे शेवटी तुमचे पर्सेंटेज मार्क दिले. तर आता तुम्ही जर प्रत्येक व्हिडिओ बघत असाल माझा तर तुम्हाला माहितीच आहे की हे जे मेरिट आहे हे या तुमच्या टोटल मार्कावर लागलेलं आहे, पर्सेंटेज मार्कावर नाही. त्यामुळे तुम्हाला बघताना हे टोटल मार्क बघायचे. आणि सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही ज्यावेळेस निकाल बघाल त्यावेळेस तुम्ही तुमचं नाव शोधून घ्या. नाव जर नाही सापडलं तर तुम्ही रोल नंबर टाकून बघा, तरी नाही सापडलं तर तुम्ही रजिस्ट्रेशन नंबर टाकून बघा, तरी नाही सापडलं तर तुम्ही डेट ऑफ बर्थ टाकून बघा. तर अशा प्रकारे तुम्ही हे टाकून तुमचं नाव शोधून घ्यायचं आहे. तर आता इथे खाली आल्यावर तुम्हाला पूर्ण लिस्ट दिसून जाईल. अशा प्रकारे तुम्ही पूर्ण निकालात तुमचं नाव शोधून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात एक मेन गोष्ट मी तुम्हाला या निकालाच्या शेवटच्या पेजवर नेऊन दाखवतो. तर आता इथे बघा, हे आहे या निकालाचं शेवटचं पेज, तीच लिस्ट आहे, सातारा ZPचीच लिस्ट आहे, पद पण तेच आहे, इथे बघा तुम्हाला दिसत असेल. तर आता तुम्हाला हे दाखवायचं होतं की इथे बघा जो शेवटचा कॅन्डिडेट आहे त्याला 90 मार्क आहे. तर आता भरपूर जण प्रश्न विचारता की माझं नाव नाही आहे यात, माझं नाव नाही आहे यात. तुम्ही सर्वात पहिले काय करायचं आहे, तुम्हाला मी जसं सांगितलं तसं तुम्ही नाव शोधून बघायचं आहे. जर नाहीच सापडलं तुम्हाला नाव तर तुम्ही समजून घ्या तुम्हाला 90 मार्कापेक्षा कमी मार्क आहे. ज्यांना 90 किंवा त्याच्यापेक्षा जास्त मार्क आहे त्यांचंच नाव या मेरिट लिस्टमध्ये आलेलं आहे. यानंतर काय होईल, यांची निवड यादी लागेल, तात्पुरती निवड यादी असेल ती कशासाठी लागेल की कागदपत्र पडताळणीसाठी, यातून पण काही जण सिलेक्ट होतील त्या प्रोसेससाठी पुढच्या. तर अशा प्रकारे तुम्ही ही गोष्ट समजून घ्यायची की ज्यांना 90 किंवा त्याच्यापेक्षा जास्त मार्क आहेत त्यांचेच यात मार्क आहे, बाकीच्यांचे नाही आहे. तर अशा प्रकारे हा सातारा ZPतर्फे आरोग्य सेवक पुरुष 50%चा निकाल होता जो आता आपण बघितला. तर आता आपण पुढचा निकाल बघूया.
तर पुढचा निकाल आहे औरंगाबाद ZPचा, म्हणजेच छत्रपती संभाजीनगर या ZPचा. तर आता कोणत्या पदाचा आहे तो, तर इथे बघा तुम्हाला दिसत असेल पद हेल्थ वर्कर मेल 50% म्हणजेच आरोग्य सेवक पुरुष 50%चा हा निकाल आहे. तर इथे बघा हा निकाल कसा बघायचा आहे, मी ते तुम्हाला आता मागं जसा निकाल बघायचा ते सांगितलं तसाच तुम्ही हा बघून घ्या. तुम्हाला नाव शोधायचं असेल तर तुम्ही नाव शोधून बघा. तुमचं नाव जर नसेल सापडत तर तुम्ही काय करायचं, रोल नंबर टाकून बघा, तरी नाही सापडत आहे तर तुम्ही रजिस्ट्रेशन नंबर टाकून बघा, तरी नाही सापडत आहे तर तुम्ही डेट ऑफ बर्थ टाकून बघा. अशा प्रकारे तुम्ही काही एक गोष्ट टाकून तुमचं नाव शोधून घ्या. इथे तुम्हाला हायेस्ट मार्क हे बघायचे, पर्सेंटेज मार्क नाही बघायचे. तर आता नाव शोधताना जर तुमचं नाव सापडलं नाही तर ते काय सापडलं नाही हे मी तुम्हाला आत्ता मागेच सांगितलं मागच्या निकालात, तर तुम्ही देखील ती सूचना नीट समजून घ्या, तुमचं नाव का आलं नसेल ते. तर आता हा एक निकाल लागलेला होता छत्रपती संभाजीनगरतर्फे, तर त्यांचा ग्रामसेवकाचा निकाल बाकी आहे. ती अपडेट आली का त्या निकालाची अपडेट मी तुम्हाला देऊन टाकेल. तर आता आपण सध्या पुढचा निकाल बघूया. तर इथे बघा पुढचा निकाल कोणत्या जिल्ह्याचा आहे, तर हिंगोली जिल्हा परिषदेचा हा निकाल आहे. कोणत्या पदाचा आहे, आरोग्य सेवक पुरुष 50% या पदाचा हा निकाल आहे. तुम्हाला निकाल कसं बघायचं मी ते ऑलरेडी सांगितलं आहे. तुम्ही इथे तुमचं नाव शोधून घ्या, नाव नाही सापडलं तुम्ही रजिस्ट्रेशन नंबर टाकून बघा, इथे तुम्हाला रोल नंबर दिला आहे तो एक टाकून बघा, दोघांपैकी काही एक टाकून बघा, तुम्हाला तुमचं नाव सापडून जाईल. आणि जर नाहीच सापडलं तुम्हाला नाव तर ते का नाही सापडलं तर त्याचं कारण मी तुम्हाला सांगितलंच आहे, नाव का नाही सापडलं त्याचं. तर आता आपण पुढचा निकाल बघूया. पुढचा निकाल कोणत्या ZPचा आहे, इथे सिंधुदुर्ग ZP तुम्हाला दिसत असेल. तर कोणत्या पदाचा आहे हा, कंत्राटी ग्रामसेवक या पदाचा आहे. तर आता हा निकाल कसा बघायचा आहे, तसंच बघायचं आहे. इथे तुम्हाला रोल नंबर दिला आहे, इथे रजिस्ट्रेशन नंबर, इथे कॅटेगरी, इथे जेंडर, त्यानंतर इथे तुमची डेट ऑफ बर्थ, इथे तुमचं नाव दिलेलं आहे, त्यानंतर इथे तुम्हाला सब्जेक्ट वाईज सेपरेट मार्क, त्यानंतर इथे तुमचे टोटल मार्क, नंतर इथे तुम्हाला रिमार्क दिलेला आहे, त्यानंतर इथे तुमचं हायेस्ट क्वालिफिकेशन, त्यानंतर इथे मिनिमम क्वालिफिकेशन, त्यानंतर इथे तुमचे पर्सेंटेज मार्क दिलेले. तर अशा प्रकारे हा ग्रामसेवकाचा निकाल होता. तुम्हाला बघताना काय करायचं आहे, तुमचं नाव शोधून घ्यायचं आहे, नाव नाही सापडलं तर रजिस्ट्रेशन नंबर टाकून बघा, नाहीतर रोल नंबर टाकून बघा, यापैकी काही एक टाकून बघा आणि तुमचं नाव तुम्ही शोधून घ्या. किती मार्क आहेत ते तुम्हाला इथे टोटल मार्कात दिले, याच मार्कांवर मेरिट लागलेलं आहे, पर्सेंटेज मार्क बघायचे नाही आहे. आणि मेन म्हणजे तुमचं जर नाव यात सापडलं नाही तर ते का सापडलं नाही त्याचं रिझन मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं आहे. तर अशा प्रकारे हा होता सिंधुदुर्ग ZPचा निकाल. तर आपण आता पुढच्या ZPचा निकाल बघूया. तर आता पुढच्या ZPचा निकाल आहे सातारा या ZPचा. तर कोणतं पद आहे, कंत्राटी ग्रामसेवक हे पद आहे. इथे बघा तुम्हाला इथे दिसत असेल. तर आता निकाल कसा बघायचा मी ते तुम्हाला ऑलरेडी सांगितलं आहे दोन वेळा, तशा प्रकारे तुम्ही निकाल बघून घ्या. तुम्ही काय करायचं, नाव शोधून घ्यायचं आहे, तुमचं नाव नाही सापडलं तर तुम्हाला सांगितलंच आहे रोल नंबर, रजिस्ट्रेशन नंबर यापैकी काही एक टाकून बघा. जर तुमचं नाव यात आलं नाही त्याचंही रिझन मी तुम्हाला आत्ता मागे सांगितलंच आहे.
तर अशा प्रकारे निकाल बघताना तुम्ही नीट बघून घ्या. इथे खाली PDF एकदा स्क्रोल करून बघा, पूर्ण निकाल तुम्हाला असा दिसून जाईल. एकदा तुम्ही असं स्क्रोल करून तुमचं नाव शोधून घ्या. तर अशा प्रकारे हा होता सातारा ZPचा ग्रामसेवकाचा निकाल. तर आता सातारा ZPचे जवळजवळ सर्वच निकाल लागलेले. तर आता आपण पुढच्या ZPचा निकाल बघणार आहोत. तर आता हा शेवटचा निकाल आहे. हा कोणत्या ZPचा आहे? गोंदिया या ZPचा. तर कोणत्या पदाचा आहे? ग्रामसेवक या पदाचा. इथे बघा तुम्हाला पद दिसत असेल. हा निकाल पण कसा बघायचा मी तुम्हाला सांगितलंय. तुम्ही जर नोटीस केला असेल तर सगळे निकाल एकाच पॅटर्नमध्ये लागलेले, त्यामुळे तुम्हाला बघायला काही प्रॉब्लेम नाही येणार. इथे तुम्हाला काय करायचं, नाव शोधून घ्यायचं. नाव नाही सापडलं तर रजिस्ट्रेशन नंबर, त्यानंतर रोल नंबर, इथे दोघेही दिलेले तुम्हाला, दोघांपैकी काही एक टाकून बघा. ते टाकून नाही सापडलं तर तुम्ही एकदा डेट ऑफ बर्थ टाकून बघा, त्याने एकदा सापडून बघा. अशा प्रकारे तुम्ही तुमचं नाव शोधून घ्या. तुम्हाला इथे बघा टोटल मार्क दिलेले, यावर हे मेरिट लागलं आहे, हे मार्क तुम्हाला बघायचे. तर तुम्हाला किती मार्क पडले ते पण तुम्ही बघून घ्या. अशा प्रकारे हा ग्रामसेवकाचा पूर्ण निकाल आहे गोंदियाचा. तर इथे तुम्ही खाली PDF scroll केली तर तुम्हाला पूर्ण निकाल दिसून जाईल. तर अशा प्रकारे हा गोंदिया ZPचा निकाल होता. तर आता एवढे निकाल होते जे आज आपण या अपडेटमध्ये बघितले. तर आता जवळजवळ बाकीच्या ZPचे निकाल लागलेच आहे. काही ZP अशा आहेत ज्यांचे निकाल बाकी आहे अजून काही पदांचे, ती अपडेट आल्यावर ते निकाल मी तुम्हाला व्हिडिओमार्फत सांगून देईल. तर आता दुसरं म्हणजे पेसा जिल्ह्यांचे अजून कोणतेच निकाल आलेले नाही आहे, ती पण अपडेट आल्यावर मी ती तुम्हाला देऊन टाकेल. तर आता ही होती निकालांची अपडेट. अशा अजून काही DV list यायच्या बाकी काही पदांच्या, त्या जशा येतील तसे मी तुम्हाला पहिल्यांदा आपल्या चॅनलवर अपडेट देऊन टाकेल. त्यासाठी तुम्ही आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि हां, सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला तिथे एक बेल आयकॉन दिसेल, ते पण दाबून ठेवा. त्याने काय होईल की तुम्हाला ही अपडेट लवकर भेटेल. तर अशा प्रकारे आजचे हे निकाल होते. जर हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तुमचे जर कोणी मित्रमैत्रीण असतील ज्यांनी या ZPमध्ये अप्लाय केलेला असेल त्यांच्यापर्यंत हे निकाल नक्की पोहोचवा. आणि जर या निकालासंदर्भात तुमच्या काही अडचणी असतील त्या तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.